सातबाऱ्याच्या उतार्यावर इतर अधिकारातील व्यक्तींना एकूण क्षेत्रापैकी किती अधिकार असतो किंवा किती मिळतो? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. सातबाऱ्याच्या उतार्यावर नावे असलेल्या व्यक्तीचे त्या मिळकतीमध्ये किती हिस्से आहेत यावरून इतर अधिकारांमध्ये नावे असलेल्या व्यक्तीचे हिस्से किती आहेत हे ठरते. उदाहरणार्थ, मिळकत वडिलोपार्जित होती. सातबाऱ्याच्या उतार्यावर वडिलांची नावे होती. वडील मयत झाल्यानंतर त्यांच्या मुलींची नावे ही सातबाऱ्याच्या उतार्यावर मालक सदरी नोंदवण्यात आली व मुलींची नावे तसेच त्या कुटुंबातील आईचे नाव इतर हक्कात नोंदवण्यात गेले, तरी सुद्धा त्या सर्वांचा त्या मिळकतीमध्ये समान हिस्सा आहे. दुसरे उदाहरण पाहूया तर इतर हक्कामध्ये नाव नोंदवलेल्या व्यक्तीपैकी एखादी बहीण मयत झाली व तिचे वारस इतर हक्कात नोंदवले गेले तर त्या सर्व वारसांना मिळून त्या बहिणीला जेवढा हिस्सा मिळत होता तो मिळेल. त्या बहिणीचा हिस्सा तिच्या सर्व वारसांना वाटप केला जाईल. म्हणजेच मालक सदरी नाव असलेला म्हणजेच तर त्या सर्व वारसांना मिळून त्या बहिणीला जेवढा हिस्सा मिळत होता तो मिळेल. त्या बहिणीचा हिस्सा तिच्या सर्व वारसांमध्ये वाटप केला जाईल. म्हणजेच मालक सदरी नाव असलेलं म्हणजेच हिस्सा जादा असतो आणि इतर हक्कामध्ये नाव असलेला म्हणून तिला हिस्सा कमी असतो असे कुठेही कायद्यात नमूद नाही. सातबाऱ्याच्या उतार्यावर नाव असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे कायद्याने किती हिस्से आहे हे महत्वाचे आहे आणि तो हिस्सा त्या व्यक्तीला मिळतो. इतर सहहिस्सेदारांनी जर वाटप करून नावेही दिले नाही, इतर सहहिस्सेदारांनी जर वाटप करून नाही दिले तर त्या इतर हक्कातील व्यक्तींना सुद्धा माननीय न्यायालयामध्ये वाटपासाठी दावा दाखल करता येतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व अद्याप आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.